हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार.
जेवण बिवण
तर आता 1:30चा टायमिंग होता वाटतं राख्या बांधायचा.
हा.
सकाळपासून राख्या बांधायच्या नव्हत्या.
त्यांना तुम्हाला द्यायचं जेव्हा मला आहे सोमवार.
नाही, आपलं जेवण
मामाला वाडा जेवायला.
जेवा थोडस थोडस जेवा.
नाही नाही, जेवण मला साधनच नाही.
काय खाणार?
जेवणच आलं पण मग ते दुपार खाल्लं की जरा जरा.
काय खाल्लंय?
थोडस जेवा की.
हा, भाजी भाकरी आणली पण.
काय केलं आत्या घरी तू मामाला जेवाय ग?
भाजी
होय ग, कशाची?
भाजी.
पालकाची का शापूची?
भजी भजी बटाट भजी आणि मिरची भजी.
पालकाची.
पालक भाजी.
बया पालक भाजी केलती वय लका.
हा.
मग मामाची मजा आहे आमच्या.
आणि मेथीची भाजी केलती मेथीची.
आधी पहिला म्हणा आमच्या आत्याचा, आता आमच्या आत्या आधी राखी बांधणार आहे आमच्या आप्पांना. चला तर आप्पा कुठे घेत? आप्पा कपडे घालाय गेला. आत्या आल्यावर आप्पा नेटाला कपडे घालायचे.
आते आल्या लागले आपण लागला.
ए सोन्या उरक तू पण. आमची वहिनी पण उरकत्यात, वहिनींनी उरकले. वहिनींचा भाऊ यायचा आहे. कवा यायचा आहे हो? हा थोड्या वेळाने यायचा आहे. सोन्या तू घाल शर्ट उरक आता मस्तपैकी. चला कशा कशा राख्या बांधतो मी दाखवते आता इथं बसते.
छान वाटतं काय रोज रोजच घालायचं आहे तेव्हा.
आमच्या आत्या बाबा आत्या आमच्या भाऊ कुठे गेलेत ग?
भाऊ आहे की.
भाऊ दिसलं नाही तर आलंच नाही तर आज तिकडं सकाळपासून घरी. आत्या कसली राखी आणली बघू तर. आमच्या आत्याने छान राखी आणली. मी त्या बॉक्सातली आणली, अश्विनीने पलीकडची आणली.
हा.
हां हो का, दोन. आमचा चुलत भाऊ काय घरी नाही, कुठं गेला काय माहित, पुण्याला गेला वाटतं. आता त्याची राखी बांधायची काय राहती काय जणू. आता ते कवा उशिरा यायचा आहे.
ते
गरमच होतंय, कसलं बाहेर ऊन पडलंय,
कुसमी नसेल आली का? आली या.
नाही
काय माहिती
कसलं तावतंय ना. संध्याकाळून पण पाऊस येणार आहे. नाही
आणू बाळे
दरवाजा लावतो.
अनुष्का
दिसायला की
बापा बाप.
नाही एवढी बंद.
हा आता केलं चालू.
चल बस.
अयो आपण आत्या
अशी तरी हातात तरी दे म्हणजे त्या हिडो मध्ये तरी दिसल की.
असं दिसली दिसली.
दिसली का?
हा चला.
चला उठा.
अश्विनी तू आणलेलं ते आणखी बाहेर पेड्याचा बॉक्स.
हा तेवढा. ते मी पण बघितलं पेड्याचा बॉक्स, पण आमच्या गावात नव्हतंच.
असू दे आता, हिने आणले की मी पण नाही आणला.
केळं बी इथं ओढ आपल्या गावात.
केळं बी ते घेत्यात आणि ते एवढं 40 रुपये डझन.
टाकीच्यात गावली असती.
अगं आज मान आहे ना त्याचा आत्या.
मोठे असते खाली काढा नाही दीड डझनच राहिली होती.
नाही
हा.
खपवायला.
केळ मागच आहे तर तिशी सोनाने.
ह्याच हातात केस.
हा.
आमच्या बारक्याने बांधले ते उजव्या हातात.
तिकडल्या हातात बांधली हा.
जेवत्या हातात.
चालते कुठल्या बी.
कुठल्याही हातात काय.
कुण्या?
या दोन बहिणी असल्या एका हातात ते आणि एका हातात ते.
बारक्या पोरीने
असं दोन्हीकडे
नाही नाही, एकाच राखी हातात.
हातात एकाच राहते.
एकाच हातात असते, दोन्ही हातात नसते ना.
एकाच दोन्ही हातात नसते.
लय मोठं गोगल घेतला.
आज दादा किती बांधले तेवढे.
अरे चालते की उपासाला.
ते माहिती आहे असं म्हणून.
काय?
अगं चिऊ, लई लाजतो सारखीच मम्मी पशी जाते ना. होय, तर मी का आमच्याकडे.
हे कर की ज्ञानेश्वरी आता.
हं?
ते बारक्या पाड बसत तशी पोरगी.
लई हुशार आहे पण समजायचं आहे का नाही?
गावात.
हं? ऑनलाईन करायचं आहे का?
ऑनलाईन.
नाही, त्यांनी घेतलेत की साड्या त्या दिवशीच घातल्या होत्या रक्षाबंधनच्या.